जत जिल्हा सांगली येथे जत तालुका व्हाॅईस ॲाफ मिङीयाच्या वतीने सर्व पत्रकारांना आयडीचे वाटप. जत जिल्हा सांगली येथे जत तालुका व्हाॅईस ॲाफ मिङीयाच्या वतीने सर्व पत्रकारांना आयडीचे वाटप करण्यात आले. यावेळी आगामी काळामध्ये शिर्डी येथे होणाऱ्या महाअधिवेशनात जास्तीत जास्त पत्रकारांनी सहभागी होण्याच्या दृष्टीने सूचना करण्यात आल्या. यावेळी विजापूर गुहागर मार्गावर संघटनेचे नामफलक लावण्याचे ठरले. तसेच आगामी काळात म्हाडाच्या धर्तीवर पत्रकारांना घरे मिळवून देण्यासाठी संघटनेच्या वतीने प्रयत्न करण्याचे ठरविण्यात आले. तसेच यापुढे दर महिन्याला मीटिंग घेऊन संघटनेच्या कामाचा आढावा घेऊन पत्रकारांच्या अडीअडचणी समजून त्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचे ठरले. या बैठकीस पत्रकार संघाचे प्रिंट मीडियाचे अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, डिजिटल मीडियाचे जत तालुका अध्यक्ष प्रकाश कळणीकर, ज्येष्ठ पत्रकार मनोहर पवार, दत्तात्रय सावंत, नजीरभाई चट्टर्गी, राजू माळी, सुभाष कोकळे, बाबासाहेब कांबळे, संतोष कोरे, हनुमंत शिंदे, सुनील घाडगे, प्रमोद मेटकरी यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.